हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले सबस्क्रायबर आर्यन हे विचारलेला प्रश्न घेऊया. मॅम, आपल्या जवळची व्यक्ती life मध्ये सोडून गेली की कसे सामोरे जावे? एकटेपणा जाणवतो. खरं आहे. आता व्यक्ती आपल्या आयुष्यामधनं दोन प्रकारे सोडून जातात. एक म्हणजे निधन झालं तर, दुसरं breakup. तर रिलेशनमध्ये असेल, रिलेटिव्समध्ये असेल, फ्रेंडशिपमध्ये असेल, कुठल्याही गोष्टी. आता कुठल्याही तऱ्हाना ती तुमच्या life मध्ये मधनं व्यक्ती गेली की आधी लक्षात घ्या, ती व्यक्ती तुमचे आयुष्यात यायचे आधी तुम्ही कसे होता? सुखी होता ना? आनंदी होता ना? मग आता काय झालं? त्यामुळे आठवणी पकडून बसू नका. ती यायच्या आधी आपण सुखी होतो, त्यामुळे त्याला विसरून जावा. आणि काही लोक अशी असतात बघा, आपल्याला यूज करतात, त्यांचं काम झालं की ते सोडून जातात. त्यांना तुम्ही काही प्रॅक्टिकल म्हणा, काही म्हणा, त्यांचं काम झालं का नाही, त्यांना काही देणं घेणं नसते. त्यामुळे हे पण तुम्ही जरा लक्षात घ्या. नुसतं त्या व्यक्तीचे पाठीमागे रडत कढत बसू नका. आणि हे बघा, किती जवळची व्यक्ती तरी झालं, आता मरण पावली असली की प्रश्नच नाही, ती काही परत येऊ शकत नाही, काही नाहीये. पण ती सोडून गेली असली तर तिला नको होतं, तिला तुमचा कंटाळा आला असेल, सोडून गेली. तुमचं खरं प्रेम असलं का नाही, तुम्ही तुम्ही पण विसरून जायला पाहिजे. नाही ते काय होते सांगते मी. इमोशनली तुम्ही जास्त, तुमचे इमोशन्स तुमचे कंट्रोलमधनं गेले म्हणून समजा. हल्ली आपण बघतो, breakup झाला, हा ती नाही म्हणाली किंवा तो नाही म्हणाला की लगेच लोक काय करतात, काही त्या व्यक्तीला इजा पोचवायची किंवा कधी कधी त्या व्यक्तीला हे आयुष्यातनच हां नाहीसं करून टाकतात. त्यामुळे इमोशन्सवर आपण अगदी कंट्रोल ठेवायला पाहिजे. आणि त्या दुःखात कुठल्याही नको ते गोष्टींबद्दल, म्हणजे ड्रिंक्स म्हणा, काही अशा गोष्टींचे आहारी जायचं नाही. देवदास फिल्म ओके होती, छान होती, गाजली, पण देवदास बनवू नका. moveon करायला शिका, काळाप्रमाणे पुढे जायला शिका. आणि अशा वेळी काय होते माहिती आहे का, कुठल्याही दृष्टीनं माणूस आपल्या आयुष्यातनं गेला की खूप असं डिप्रेशन आलेगत होते, खूप त्रास होतो. मग फिरायला जात जावा, आ आणि सॅड सॉंग्स वगैरे ऐकत बसू नका. सॅड सॉन्ग ऐकलात की आणि तुम्ही दुःखी बनता. आणि एक लक्षात ठेवा, हे आयुष्याचं शेवट नाहीये. हां, it is not the end of life. आणि कधी कधी हां कधी कधी काय होते माहिती आहे का, आता तुमची फ्रेंडशिप झाली, मग लांब असताना कळत नाही, बाहेरनं तुम्हाला अट्रॅक्शन असते, पण तुम्ही दोघंही जवळ यायला लागलात की तुम्हाला एकमेकांच्या चुका, शॉर्टकमिंग्स दिसायला लागतात. मग वाटते अयो नको बाबा, ह्याच्यापेक्षा वेळीच मी लांब गेलेला बरं. कोणालाही, तिलाही वाटेल त्यालाही वाटेल. आपले हॅबिट्स वगैरे आपण जवळ आल्यावर एकमेकांना कळतात, म्हणून ते moveon करतात. हा जाऊ देत ना, त्यांनाही सुखानं राहू देत, आपणही सुखानं राहायचं. आणि कधी कधी ह्या गोष्टी चांगल्यासाठी होत असतात, देवाचं काहीतरी प्लॅनिंग असते, त्यामुळे चांगल्यासाठीच हे होते असं आपण समजायचं. ते ताई काही जणांचं मी बघितले म्हणून सांगते, ते breakup झाल्यावर एवढ्या आयुष्यातनं डिप्रेस होऊन जातात, कधी कधी स्वतःला एंड करतात किंवा दुसऱ्याला काहीही करू शकतात, पण असं काही करायला जायचं नाही. तुम्हाला सहन होत नाही ना, तिथेच असलं की त्या माणसाच्या आठवणी येतात सारखं, मग काय करायचं, तो गाव सोडायचा, दुसऱ्या गावाला जायचं, हां नवीन गावात जाऊन नवीन आपलं सगळं चालू करायचं. स्टार्ट फ्रॉम झिरो, झिरो पासून चालू करा. नो डाऊट तिथे तुम्हाला ओळखणारा कोणी नसते, तुमचं काही कोणी तिथे तुमचं मागचं पास्ट माहीत नसते त्यांना आणि त्यामुळे तुम्हाला moveon करायला सोपं जाते. आणि कित्येक वेळेला हे का लोक सोडून जातात आयुष्यात म्हणजे त्यांचं मोहभंग होतो, त्यांच्या अपेक्षा वेगळ्या असतात. तर काही असेल, हा माणूस कंजूस आहे म्हणून असेल, हा किंवा धोका देणं त्यांचा स्वतःचा फायदा झाल्यावर त्यांचं हे असेल, किंवा त्यांना विश्वास निघून गेला असेल, भरोसा निघून गेला असेल, किंवा हा काही माझ्या बरोबरीचा नाही, हा कमीचा आहे असं वाटलं असेल, म्हणून ती माणसं सोडून गेली असेल. आणि कित्येक वेळेला हे बघा, तुम्ही सपरेट झालाय म्हणजे तुमची व्यक्ती ती तुम्ही आयुष्यातनं निघून गेली आहे म्हणता, ते इथे ती खरोखर निघून गेलेली आहे का फक्त भांडणं झालीत, हे जरासा विचार करा. कधी कधी काय होते, फक्त भांडणं होतात आपली आणि ती भांडणं झाली म्हणून एक दोन दिवस ती व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेली पण असेल, असं पण होऊ शकते. त्यामुळे शेवटी आपण लक्षात ठेवायचं, आपले जवळची व्यक्ती म्हणजे आपण स्वतः आहोत, दुसरं कोणी नाहीये. आपण ह्या जगात येताना एकटं आलेलो आहोत, जाताना पण आपण एकटं जाणार आहोत. हा आपला एक प्रवास आहे. आता आपण रेल्वेत, बसमधनं प्रवास करता, तुम्हाला कोणी जवळचं भेटते, बोलतो, आपण खूप जवळ होतो, तरी आपलं आपलं स्टेशन आल्यावर आपण उतरून जातो ना. life पण तसंच आहे. प्रत्येक माणूस आपलं स्टेशन आल्यावर तो उतरून जातो. हे अडकून आपण का पडतो? आता तुम्ही म्हणता तुम्हाला खूप वाईट वाटले असेल, आपण खूप भावनिक आहोत, इमोशनल आहोत, म्हणून असं होते. त्यामुळे ह्या इमोशन्समधनं बाहेर यायला आपण जरासं तयार व्हायला पाहिजे, म्हणजे स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. इमोशन्स आपल्या कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. मग मेडिटेशन करा, it is the best form. किंवा तुमचे आवडीचं कुठलाही सोशल काम करायला लागा, का म्हणजे अहो, त्याच्यापेक्षा चांगलं कितीतरी गोष्टी करायच्या आहेत आयुष्यात. त्या गोष्टींकडे लक्ष द्या. समाजकार्य असेल, तुमचं काही नवीन सेटअप असेल, तुम्ही अभ्यास करत असाल तर ते खूप कॉन्सन्ट्रेट करा आणि ते समोरच्या व्यक्तीला दाखवा काय आहात तुम्ही म्हणून. उद्या त्यालाच वाटेल, अयो कशाला मी ह्याच्यापासून दूर गेले, असं वाटायला पाहिजे. म्हणून स्वतःवर कॉन्सन्ट्रेट करा, स्वतःला व्हॅल्यू ॲड करा आणि पुढे जावा. बिलकुल त्या जुन्या आठवणी पकडून बसू नका. प्रॉब्लेम आपला काय होतो माहिती आहे काय? एक अगदी छोटीशी गोष्ट सांगते तुम तुम्हाला. एक माणूस म्हणे एका झाडाला घट्ट मिठी मारून बसला होता आणि झाड मला सोडत नाही सोडत नाही म्हणत होता. ॲक्च्युअली कोण कोणाला सोडत नव्हतं, हा माणूस झाडाला सोडत नव्हता. आपलं पण तसंच होत असते. आपण त्या आठवणींना सोडत नाहीये, त्यामुळे त्या आठवणींना आपण सोडायला पाहिजे. आपण जरा इमोशनली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. जे गोष्ट योग्य आहे, चांगलं आहे, तेच आपलं मन वळवायचं आणि तेच आपण पुढे जात जायचं. आपल्या आयुष्याला व्हॅल्यू ॲड करायचं. काही करा, समाजकार्य करा, तुमचं काही स्वतःचं असलं की करा, अभ्यास करत असला की तर करा, जे तुम्ही जॉब करत असला तर तेच उत्तम करा. अहो, सगळं काही हे क्षणिक आहे. हां, आपण एकटं आलेलो आहे, एकटं जाणार आहे. हे सगळे सहप्रवासी आहेत, कधी भेटतात, कधी त्यांचं स्टेशन आल्यावर उतरून जातात. एवढं मनाला पक्क करा. आणि आपल्याला काही याविषयी बोलायचं असलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.